जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कोणीही कितीही वल्गना करू देत, सत्ता काँग्रेसचीच येणार असा विश्वास काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांनी व्यक्त केला. जनसंपर्क यात्रेमुळे जिल्ह्यात काँग्रेसला सोन्याचे दिवस येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पाहुयात काय म्हणाले विकास सावंत.
जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्वीचा आमचा अखंड रत्नागिरी जिल्हा होता, ज्याचे दोन जिल्हे आदरणीय अंतुले साहेबांच्या कारकिर्दीत काँग्रेस पक्षाच्या मार्फत प्रशासनाचा कामकाजाचा भाग सोप्या पद्धतीने आणि लोकांना पोहोचेल, लोकांपर्यंत पोहोचेल अशा स्वरूपाचा झाला पाहिजे म्हणून दोन जिल्ह्यांचं विभाजन झाल्यानंतर सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राचं युती सरकार सत्तेवर असताना सुद्धा ह्या सावंतवाडीमध्ये आमदार काँग्रेस पक्षाचाच होता. दोन जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचाच आमदार या ठिकाणी होता, अगदी शिवसेनेची सत्ता महाराष्ट्रामध्ये असताना सुद्धा. आणि अशा पद्धतीने जो काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा तो दुर्दैवाने एकोणीसशे नव्याण्णव सालात काँग्रेस पक्षातून फुटून काही मंडळींनी राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला. त्यावेळेला या ठिकाणी मी अधिकृत उमेदवार काँग्रेस पक्षाचा होतो विधानसभेचा, परंतु तिसऱ्या क्रमांकाला मी गेल्यामुळे तांत्रिक दृष्टीने हा मतदारसंघ मित्रपक्ष म्हणून राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये गेला. पण आज अवस्था अशी आहे की दोन हजार चौदामध्ये काँग्रेस स्वतंत्र, राष्ट्रवादी स्वतंत्र, शिवसेना स्वतंत्र आणि भाजप स्वतंत्र लढ-, लढले. त्यावेळेला आमच्या मित्रपक्षा, आता जो तो, आताचा जो मित्रपक्ष आहे त्याच्यापेक्षा काँग्रेस पक्षाला लोकांनी जास्त पसंती दिली. अर्थात या पुढच्या काळात मित्रपक्षांना घेऊन जाण्याची भूमिका आमच्या सर्व नेते मंडळींनी, आदरणीय आमचे सर्वोच्च नेते राहुलजी आहेत त्यांच्यासकट आपल्या सगळ्या नेत्यांनी घेतला आहे. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा आम्हीही आणि मतदारही आदर करतात ही भावना आमच्या मनामध्ये निश्चित आहे. पण साहेब, मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगू इच्छितो की या जिल्ह्यामध्ये कोणी किती वल्गना केल्या की मी या जिल्ह्याचं नेतृत्व करतो किंवा काय करतो, तरी काँग्रेस पक्षालाच या ठिकाणी जनतेने आत्तापर्यंत पाठिंबा दिलेला आपल्याला दिसेल. फक्त नंतरच्या कालावधीमध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा काही मंडळी बाहेर गेली आणि त्यामुळे आपल्याला काँग्रेस पक्षाची इतर लोक दिसले. पण मला खात्री आहे की जनसंघर्ष यात्रेच्या निमित्ताने केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या फेल्युअरचा किंवा त्यांच्या नाकर्तेपणाचा हा लोकांना निश्चितपणाने अनुभव आलेला आहे आणि त्याच्या दृष्टीने जनजागृती करण्यासाठी हा जो दौरा आणि त्यातला शेवटचा टप्पा महाराष्ट्रातला कोकण विभागाचा या सावंतवाडीमधून सुरू होतोय. त्यामुळे आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य तर आलंच आलं आहे, पण जनतेमध्ये सुद्धा हा विश्वास झालेला आहे की काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींचा सिंधुदुर्गाकडे लक्ष आहे. कारण मला एक जाणवलं ते मी सांगतो की काँग्रेस पक्षाची नेते मंडळी फार कमी येतात असं सांगणारी पण काही मंडळी होती.
असं काही नाही आहे की आमच्या नेत्यांचं आमच्याकडे लक्ष नाही, पण सक्षमपणे काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी फळी उभी असताना, संघटना उभी असताना फारसा लक्ष इथे न देता दुसरीकडे दिला पाहिजे अशी भूमिका होती. पण आत्ता मात्र या मंडळींनी निर्णय घेतलेला आहे, कारण आम्ही त्यांना तशीच विनंती केली आहे. निश्चितपणाने आमची ताकद पूर्वीपेक्षा थोडी कमी झालेली दिसली असली तरीसुद्धा ती गेल्या वर्षभरामध्ये जो अनुभव मला आलेला आहे की सुरुवातीला येणारी मंडळी आणि काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवणारी मंडळी आणि आताची मंडळी याचा जर विचार केला तर मला मी या सगळ्या नेत्यांना खात्री देतो, कारण मी आता जास्त वेळ घेत नाही, नेत्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण जमलो आहोत आणि उशीर झाला आहे, म्हणून मी या नेत्यांना विश्वास देतो की इथल्या जनतेच्या आणि काँग्रेस कार्यकर्त्यांच्या जीवावर पुन्हा एकदा काँग्रेसचे सोन्याचे दिवस या ठिकाणी येतील, याच्याविषयी मला स्वतःलाही खात्री आहे, मी आपल्यालाही आश्वस्त करतो. धन्यवाद.